नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel अर्थातच tikkar marathi, यावर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचं कारण काय आहे आणि आजचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे, तर बघा, पोलीस भरतीचे तुमचे एक्झाम सुरू आहे. 7 तारखेपासून जे काही एक्झाम तुमचे सुरू झाले, तर त्यामध्ये काही क्वेश्चन तुम्हाला असे आले होते की जे न्यू टॉपिकने आले किंवा जे PYQ लाही नाही विचारले गेले, बट तुम्हाला आता ते येत आहेत. आणि आत्ताच्या वर्षी झालेला जो पॅटर्न आहे, म्हणजे 7 तारखेपासून जे एक्झाम तुमची सुरू झालेली आहे, तर त्याच्याच पॅटर्न कंटिन्यू राहिलेला आहे. म्हणजे 7 तारखेला तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीचे क्वेश्चन आलेले आहेत, तर पुढे येणारे क्वेश्चन मध्ये तुम्हाला काहीतरी ते रिपीट झालेले प्रश्न दिसलेच असतील. सो म्हणजे हा जो पॅटर्न आहे तो तसाच चाललेला आहे. म्हणजे असं नाहीये की PYQ चे तुम्हाला तसेच्या तसे प्रश्न आले, असं नाहीये. सो आजचा टॉपिक किंवा आजचे आपले जे म्हणजे जो मोटो आहे की आपण का हा व्हिडिओ तुम्हाला देत आहोत, तर तुम्हाला जे प्रश्न आलेले होते पोलीस भरतीला, तर न्यू टॉपिक कुठला होता, तर आपण ऊर्जा, कार्य आणि शक्ती हे भौतिकशास्त्रामध्ये सिलेबसमध्ये शिकलेलो होतो. बट तुम्हाला ना ऊर्जेच्या प्रकारामध्ये जे आपण 5वी ते 10वी मध्ये शिकतो बघा, जे Renewable Energy असते, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्या नवीन टॉपिकमधून प्रश्न होते यावर्षी विचारण्यात आलेले नवीन टॉपिक अक्षय ऊर्जा. मग अक्षय ऊर्जा काय आहे नेमकं, अक्षय ऊर्जा म्हणजे काय? आता तुम्हाला जसं की भंडाऱ्याचा पेपर झाला त्यामध्येही प्रश्न विचारले गेले नागपूर आणि नवी मुंबई SRPF मध्ये. तर हे प्रश्न बघा पहिले भंडाऱ्याला विचारले गेले, नागपूरलाही विचारले गेले आणि नंतर नवी मुंबईला पण ते प्रश्नच विचारायला लागले. सो म्हणजे तोच पॅटर्न तुमचा काय होतोय, रिपीट होतोय. म्हणजे हे प्रश्न आता मुंबईचे जे काही एक्झाम बाकी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी हा टॉपिक बघून जायचा आहे, कारण याच्यातून प्रश्न येण्याची तुम्हाला शक्यता आहे, कारण तेच पॅटर्न तुमचा आता फॉलो होत आहे. तर बघा अक्षय ऊर्जा म्हणजे काय, ठीक आहे. आता ऊर्जेचं आपण कार्य, ऊर्जा, शक्ती भौतिकशास्त्रामध्ये शिकलो होतो, बरोबर ना. पण त्याच्यापेक्षाही नवीन आपल्याला हे माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही भरपूर जणांनी खूप चांगल्या पद्धतीने आन्सर केलेले आहेत. आपल्याकडे call, message, Telegram and office नंबरवर तुम्ही सांगितलेलं सुद्धा आहे, इन्स्टावरतीही सांगितलंय काही काही स्टुडंटने. तर पण काही स्टुडंट ह्याच्यात कन्फ्यूज झाले, काहींना वाटलं की अणुऊर्जा काय आहे, अणुऊर्जा हा अक्षय ऊर्जेचा एक भाग आहे का, पण ते अपवाद आहे की अणुऊर्जा युरेनियमने काय होते, युरेनियमचा उपयोग करतात 235चा अँड मग एनर्जीला आपण काय करतो, निर्मित करतो. मग ती रिन्युएबल आहे का, अक्षय ऊर्जेमध्ये जाते का? मग ह्या सगळ्या गोष्टींना आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त बघायचा आहे, शेवटपर्यंत बघा. आणि खूप छोटा व्हिडिओ आहे, असं नाही तुमचा खूप टायमिंग नाही घेणार आहे मी, खूप छोटा व्हिडिओ आपला असणार आहे. आणि व्हिडिओच्या लिंकला तुम्ही सर्वीकडे शेअर करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर बघा अक्षय ऊर्जा काय आहे, ठीक आहे. तर बघा जसं की तुम्हाला इथे मी याच्यात दिलेलं आहे, है ना, तुम्हाला याच्यातूनच कळून जाईल की कोणते कोणते ऊर्जेचे स्रोत आहे आणि कशा प्रकारचे. आणि एकदा असाही प्रश्न विचारला गेला होता तुम्हाला की यापैकी अक्षय ऊर्जा कुठली नाहीये, म्हणजे कुठली नाहीये. आणि कधी कधी तुम्हाला असा प्रश्न विचारले गेले की जोड्या लावा तुम्ही, अक्षय ऊर्जा कुठली आहे किंवा कशापासून ती बनलेली आहे, ठीक आहे, काय आहे ते, असं तुम्हाला भरपूर प्रश्न तर आपण घेतच आहोत, विश्लेषण तर आपण घेतच आहोत, पण हे टॉपिक मला न्यू दिसलं जे की PYQ मध्ये नव्हतं. ओके, तर बघा नूतनीकरणक्षम ऊर्जा किंवा हरित ऊर्जा, आपण काय म्हणतो त्याला, नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतो किंवा आपण त्याला काय बोलतो, हरित ऊर्जा. ही काय आहे, नैसर्गिक संसाधनातून मिळणारी ऊर्जा आहे. नैसर्गिक संसाधने म्हणजे काय, निसर्ग. आता निसर्गात आपल्याला मिळणारी ऊर्जा, आता नैसर्गिक संसाधनातून मिळणारी ऊर्जा म्हणजे जसं की सूर्य आहे, सूर्य हा ऊर्जेचा सगळ्यात मोठा आणि प्रथम स्रोत आहे. तर सूर्यापासून मिळणारी जी ऊर्जा झाली, तर ही ऊर्जा तुम्ही किती पण यूज करा दैनंदिन जीवनामध्ये, रोज सूर्याची ऊर्जा, सौर ऊर्जा आपण यूज करतो की नाही. तुम्ही ते सोनार प्लॅनेट बघितलेले असतील, ते प्रत्येकाच्या टेरेसवर वगैरे लावलेले असतात. म्हणजे आपण त्या ऊर्जेचा कितीतरी वापर करत आहोत, कितीतरी लाखो लोक, लाखो करोडो म्हणू शकतो आपण, एवढे लोक त्या ऊर्जेचा वापर करत आहेत. पण तरीही जितक्या प्रमाणात तुम्ही वापरत आहात तितक्याच प्रमाणात ती ऊर्जा तुमच्याकडे येते आहे रिटर्न, बरोबर. मग ते काय झालं, तर ती एक अक्षय ऊर्जा झाली की तुम्ही तिला कितीही यूज करा, जितकंही यूज करणार आहे तितक्या प्रमाणात तुमच्याकडे ती जास्तच येणार आहे, ठीक आहे. म्हणजे ती काय रिन्युएबल आहे, पुन्हा पुन्हा निर्मित होत आहे, बरोबर. मग बघा काय सांगितलेलं आहे, नैसर्गिक संसाधनातून मिळणारी ऊर्जा आहे जी मानवी वेळापत्रकानुसार पुन्हा भरली जाते. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जलविद्युत हे सर्वात मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे अक्षय ऊर्जा प्रकार आहेत. आता हे तुम्हाला काय आहे महत्वाचं ठरणार आहे की प्रश्न जर परीक्षेमध्ये विचारला गेला की अक्षय ऊर्जेचे उदाहरण सांगा, तर त्यामध्ये तुम्हाला अणुऊर्जा दिली जाते, न्यूक्लिअर ऊर्जा दिली जाते, ठीक आहे. ह्या सगळ्या ऊर्जा तुम्हाला दिले जातात. आणि तुम्हाला जर ही कन्सेप्ट माहित नसेल, ऍक्च्युअल बघायला गेलं तर 5वी ते 10वी मध्ये आपण ही कन्सेप्ट शिकलेलो आहोत ना, renewable energy, non renewable energy हे आपण शिकलोय तेव्हा. आपण आत्ताच्या लेटेस्ट सिलेबसनुसार जसं की PYQ नुसार आपण जर अभ्यास केला, ठीक आहे, ते सोडून तुम्हाला याच्यातले 2-4 जिल्ह्यांमध्ये प्रश्न विचारले गेले, मग तिथे आपले 1-2 मार्क जातात, तर ते जायला नको. आणि बाकीचे जर तुम्ही सायन्सचे PYQ बघितले असतील आणि आता जे पेपर होत आहे ते बघितलं असेल तर सेम टू सेमच आहे. खूप असे नवीन प्रश्न तुम्हाला आलेले नाहीये, सगळे रिपीटेड क्वेश्चन आलेले. बट काही टॉपिक असे आहे जे न्यू मध्ये आले, तर आपण त्याच्यातला हा फर्स्ट टॉपिक घेत आहोत. Then मी नंतर तुम्हाला दुसरे पण टॉपिक सांगणार आहे की जे न्यू आलेले आहे तुम्हाला, ठीक आहे. मग काय सांगितलं इथे, अक्षय ऊर्जेमध्ये सांगितलं आहे बघा, कुठले गेलं बघा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा. आता पवन ऊर्जा, विंड एनर्जी, तुम्ही कितीही हवेचा उपयोग करून घेतला तरी हवा निसर्गामध्ये संपून जाणार का? नाही संपणार आहे, कारण हवा काय होणार आहे, पुन्हा पुन्हा काय होणार आहे, येणारच आहे. ठीक आहे, म्हणजे जी सौर ऊर्जा झाली, जी पवन ऊर्जा झाली आणि जलविद्युत. आता जलविद्युत ऊर्जा सुद्धा ही काय आहे, सर्वात मोठ्या प्रमाणावरती वापरली जाणारे अक्षय ऊर्जा आहे. ठीक आहे, सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपण या ऊर्जेंना वापरतो आणि ह्या अक्षय ऊर्जा आहे. जसं भूऔष्णिक ऊर्जा देखील लक्षणीय आहे. आता भूऔष्णिक ऊर्जेचा सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला भंडारदराचा पेपर होता, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न दिला होता, भूऔष्णिक दिलेला होता, अणुऊर्जा दिला, सौर ऊर्जा दिलेला आणि अजून कुठला तरी पवन ऊर्जा नव्हतं तिथे, बट तो अक्षय ऊर्जेचा स्रोत होता, ते तुम्हाला दिलेलं होतं तिथे. तर तुम्हाला तिथे अणुऊर्जा निवडायचं होतं. आता काही स्टुडंटचं कन्फ्युजन असं झालेलं की अणुऊर्जेला सुद्धा अक्षय ऊर्जा म्हटलं जातं, कारण युरेनियम तिथे वापरला जातो, यूज केला जातो, बट ते अजून अपवाद आहे, त्याच्यावरती असं ठोस असं म्हणजे आपण बोलतो ना कन्फर्मेशन नाही आलेलं आहे की अणुऊर्जा सुद्धा अक्षय ऊर्जेमध्ये येते. सो तुम्ही त्याला तिथे आन्सर करू शकत होतात. नंतर काय सांगितलं बघा, भूऔष्णिक ऊर्जा देखील लक्षणीय आहे. काही लोक अणुऊर्जेला बघा तेच आलेलं आहे, अक्षय ऊर्जा स्रोत मानतात, जरी हे विवादास्पद आहे. ठीक आहे, विवादास्पद असलं तरी. आता तुम्हाला इथे कुठली कुठली दिली, सौर ऊर्जा दिलेली आहे, पवन ऊर्जा दिली आहे, जलविद्युत ऊर्जा दिलेली आहे. हे तुम्हाला उदाहरण याचे तुम्हाला काय दिलेलं आहे, आम्ही डायरेक्ट पिक्चर्स याच्यासाठी दाखवलेले आहेत की तुमच्या एकदम डोक्यात फिट बसलं पाहिजे की ह्या ऊर्जा मॅडमने दाखवल्या होत्या, तर ह्या कशाचं उदाहरण येणार आहे, अक्षय ऊर्जेचं. कशाचं येणार, अक्षय ऊर्जेचं उदाहरण हेच येणार आहे, जे तुम्हाला डायग्राम मध्ये पिक्चर मध्ये इथे दिसत आहे, 1, 2 अँड 3 हेच येणार आहे. याच्या व्यतिरिक्त कुठेच विचार करायचा नाही. ठीक आहे, आता काय सांगितलं बघा, नूतनीकरणक्षम ऊर्जा प्रतिष्ठान मोठ्या किंवा लहान असू शकतात आणि शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागांसाठी उपयुक्त आहे. आता ह्या ज्या ऊर्जा आहे, आता ह्या बघा त्या मोठ्याही असू शकतात, त्या लहानही असू शकतात किंवा शहरासाठी किंवा ग्रामीण दोघंही भागांसाठी उपयुक्त आहे. आपण असं म्हणणार का नाही आम्ही शहरात राहतो म्हणून आम्हीच फक्त काय करणार आहोत, सौर ऊर्जेचा वापर करणार, बाकीचे जे गावात राहतात त्यांनी नाही करायचा, असं नाहीये. ज्या निसर्गाकडून मिळणाऱ्या ज्या आपल्याला नैसर्गिकच प्राप्त झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्यांसाठी आहे, त्या शहरीसाठी आहे किंवा ग्रामीणसाठी असं होत नाही, त्या सगळ्यांसाठी असतात. ठीक आहे, इथपर्यंत समजला. बघा खूप सोपा टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये पण मुलं कन्फ्यूज झाले म्हणून मी हा व्हिडिओ आणलेला आहे. आपल्याला याच्यानंतर अजून पण असे काही टॉपिक आहेत ज्याच्यामध्ये तुमचं कन्फ्युजन होतं, ते आपण रेकॉर्डिंगमध्ये मी देणारच आहे. पण याच्यामध्ये भरपूर मुलांचं कन्फ्युजन झालेलं आहे की मॅडम अणुऊर्जा आम्ही आन्सर दिलाय तिथे, ठीक आहे, सॉरी अणुऊर्जा आन्सर आम्ही नाही दिलेलं आहे तिथे, बरोबर. मग अशा मुलांचं कन्फ्युजन झालंय आणि पुढे आता ज्यांचे पेपर आहे त्यांचंही होऊ नये म्हणून आपण काय करत आहोत, हा व्हिडिओ तुमच्या समोर आणत आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही लाईक करायचं आहे व्हिडिओला, ठीक आहे, नुसतं बघायचं नाही तर व्हिडिओला पटापट लाईकही करायचं आहे, कारण तुम्ही ज्यांचे एक्झाम बाकी आहे ते एक्झामला जाण्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत की तुमचे 1-2 मार्क सुद्धा नको जायला.
तर बघा, अक्षय ऊर्जा अनेकदा पुढील विद्युतकरणासह एकत्रित केली जाते. याचे अनेक फायदे आहेत. अक्षय ऊर्जेला आपण काय करतो, एकत्रित करतो. कशासाठी? आपल्याला काय तयार करायचंय, एखादी गोष्ट आपल्याला तयार करायची असेल तर त्याच्यासाठी जे अक्षय ऊर्जा आहे, जे नैसर्गिक निसर्गातूनच आपल्याला प्राप्त होतात, तर त्यांना जर आपण एकत्र केलं तर आपण दुसरं काहीतरी तयार करू शकतो, जे आपल्याला किंवा आपल्या समाजासाठी किंवा म्हणजे सगळ्यांसाठी ते युजेबल राहील आणि सोपं जाईल. ठीक आहे. मग जसं त्याच्यामध्ये काय येतं, वीज उष्णता आणि काय सांगितलं, वाहने कार्यक्षमतेने हलवू शकते आणि वापराच्या ठिकाणी स्वच्छ असते. म्हणजे काय सांगितलेलं आहे तुम्हाला इथे फक्त की तुम्ही वीज उष्णता जी आहे, आता ही जी वीज निर्मिती होते, वीज निर्मिती कशातून होते, चला सांगा बरं कमेंटमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं गेलेलं आहे की वीज ऊर्जा जी आहे, ठीक आहे, ती जलापासून आपण निर्माण करतो ना. आता बघा, खूप मोठे जिथे जल आहे, ठीक आहे, समुद्रासारखी किंवा असं की तिथे जलाचा खूप साठा आहे, पाण्याचा खूप साठा आहे, तिथे तुम्हाला वीज निर्मिती केंद्र दिसतील, तिथे वीज काय केली जाते, निर्मित केली जाते. बरं, आता जे वाहने आहेत त्या वाहनांसाठी सुद्धा ऊर्जेंना एकत्र केलं जातं ना, तेव्हा वाहन पण बनतं ना. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काय सांगितलेलं आहे, परिवर्तनीय नूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोत म्हणजे काय, पवन ऊर्जा. आता काय सांगितलं, परिवर्तनीय, परिवर्तनीय म्हणजे काय, सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सारखेच चढ उतार स्वभावाचे स्रोत म्हणजे जसं सौर ऊर्जा झालं, त्यानंतर पवन ऊर्जा झालं, हे काय परिवर्तनीय आहे. ठीक आहे. तुम्ही त्याला जितकंही यूज कराल तितकं ते तुम्हाला भेटेल, फक्त ते कसं असेल थोडंसं जास्त भेटेल, कधी थोडंसं कमी भेटेल, बट ते भेटणारच आहे, कारण ते अक्षय ऊर्जेच्या स्रोतामध्ये जातं. ओके. या उलट बघा, नियंत्रित करण्यायोग्य नूतनीकरणक्षम ऊर्जा स्रोतांमध्ये काय सांगितलंय, धरणग्रस्त, जलविद्युत, जैव ऊर्जा किंवा भूऔष्णिक ऊर्जा यांचा सुद्धा समावेश केला जातो. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला शिकण्यासारखं फक्त एवढंच सांगितलेलं आहे की अक्षय ऊर्जेची उदाहरणं काय येतात, अक्षय ऊर्जा काय आहे. ठीक आहे. अक्षय ऊर्जेवरती तुम्हाला 2-3 प्रश्न विचारले गेले तर त्याच्यामध्ये कन्फ्युजन झाले है ना. मग अक्षय ऊर्जा काय आहे इतकंच लक्षात ठेवा की जी ऊर्जा तुम्ही भरपूर वेळेत जरी वापरली तरी सुद्धा ती ऊर्जा काय होते, पुन्हा तुम्हाला प्राप्त होते. आणि अशा ऊर्जेला आपण काय म्हणतो, अक्षय ऊर्जा म्हणतो. मग ह्या ऊर्जेमध्ये कशा कशाचं आपण बोलू शकतो, काय काय तर ह्या ऊर्जेमध्ये, तर ह्या ऊर्जेमध्ये येणार आहे आपली सौर ऊर्जा, पवन ऊर्जा. ठीक आहे, समजलं आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप छान समजला असणार आहे. खूप छोटा आणि बेसिक आपला टॉपिक होता आणि हा टॉपिक आपण बेसिकली एकदम 5वी पासून 10वी पर्यंत शिकत आलेलो आहे, बरोबर ना. पण तरी सुद्धा काही ठिकाणी कन्फ्युजन होण्याचे चान्सेस होऊन जातात आपल्याकडून. अणुऊर्जा जी आहे तर ही आपल्या अणुभट्टीत निर्मित केलेली ऊर्जा असते, अणुऊर्जा. आता अणुऊर्जा कशी निर्मित होते, तर युरेनियमचा त्याचा वापर केला जातो. तर युरेनियमचा वापर कसा केला जातो सांगा बरं. तर बघा, युरेनियम किती वापरला जातो अणुऊर्जेसाठी?
युरेनियम किती वापरला जातो सांगा बरं? तर युरेनियम वापरला जातो 235. आता बघा जे अणु आहे तर अणु केंद्रकाचं काय केलं जातं? विखंडन केलं जातं, बरोबर. आता हे जे अणुकेंद्र आहे, अणुकेंद्र जे आहे त्याची काय केलं जातं? विखंडन केलं जातं आणि त्याच्यामधून काय होते मग रॅडिएशन बाहेर निघतात. ते रॅडिएशन म्हणजे काय असते? ती एनर्जी असते, म्हणजे काय असते? ऊर्जा असते. ठीक आहे. आता अणुभट्टीवर जो प्रश्न विचारला गेला होता तुम्हाला, तर आपल्या जीके मध्ये पण जातो, जीएस मध्ये पण येतो. तर पहिली अणुभट्टी जी होती ती तिचं नाव विचारलं गेलं होतं, तर तिचं नाव काय आहे? अप्सरा. काय नाव आहे? अप्सरा. ही पहिली अणुभट्टी कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. कुठे आहे ही? मुंबईमध्ये आहे. तर मग आतापर्यंत अणुऊर्जेला आपण काही अक्षय ऊर्जेमध्ये घेतलेलं नाहीये, सो तुम्ही त्याला अक्षय ऊर्जेमध्ये घेऊ नका जोपर्यंत प्रॉपर टेक्स्टबुक्समध्ये तुम्हाला पब्लिश केलेलं दिसणार नाही तोपर्यंत. ठीक आहे. तर सर्वांना हा व्हिडिओ खूप छान समजला असेल, व्हिडिओला शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच पुढच्या पेपरसाठी तुम्हाला खूप हेल्प होणार आहे. ठीक आहे. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात पहिले tikkar marathi हे चॅनल महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेलं चॅनल आहे, म्हणून सर्वप्रथम काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे. चला bye bye, take care, wish you all the best. तुमच्या एक्झामसाठी भेटूया पुन्हा न्यू टॉपिक सोबत, तोपर्यंत जय हिंद.